नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव बोलतोय. हिंगोली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. माझी निशाणी अंगठी आहे. 26 एप्रिल 2024ला मतदान आहे. मतदानापर्यंत दररोज एका विषयावर मी आपणाशी संवाद साधणार आहे. आज मी तुमच्याशी बोलताना वसमत ते दिल्ली माझा प्रवास कसा झाला आणि राजकारणात कसा आलो याविषयी बोलणार आहे. माझं मूळचं गाव किनोळा. आमचं शिक्षण माझं वसमतला झालं. माझे वडील पहिले मॅट्रिक, पहिले ग्रॅज्युएट, सरकारी नोकरी राजीनामा देऊन वकिली करायला आले. आणि मी माझे वडील राजकारणात होते, शेती होती, वकिली होती, तरी वेळात वेळ काढून मला माझ्यावर अभ्यास घेण्यासाठी बसायचे. माझं इंग्रजी व्याकरण, माझं इंग्रजी शब्दसंग्रह त्यांनी पक्का करून घेतला. आणि बाबांनी मला पुण्यात ठेवलं, ILS law कॉलेजला. इथे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर वसमतला मराठी मीडियममध्ये लॉ कॉलेजला गेल्यावर तिथे मला इंग्रजी बोलता येत नव्हतं, मला न्यूनगंड होता, परंतु जिद्द होती, आपण शिकायचं, पुढे जायचं, बाबापेक्षा जास्त अजून शिकायचं, LLM करायचं. म्हणून तिथे मी खूप अभ्यास केला आणि LLBला कॉलेजमध्ये पहिला आलो, विद्यापीठात चौथा आलो. नंतर बाबा मधल्या काळात आमदार झाले होते. मी मुंबईला विद्यापीठामध्ये LLMसाठी प्रवेश घेतला. तिथे मला जस्टिस नारायण लोकूर प्राईज मिळालं. आणि हे करत शिक्षण घेत असताना मी सर्व उच्च न्यायालयामध्ये वकिली पण करत होतो. त्यानंतर मी अमेरिकेला गेलो, युनिव्हर्सिटी ऑफ व्हर्जिनियामध्ये मला स्कॉलरशिप मिळाली. खर्च आला नाही, बाबा खर्च करू शकत नव्हते. तिथे LLM केलं, न्यूयॉर्कमध्ये एक वर्ष नोकरी केली. माझ्या बाबांनी मला सतत पत्र लिहून मला बोलायचे, फोनवर सांगायचे की तू आपल्या मायदेशी परत ये, तिथं तू कितीही पैसे कमवले तरी त्याचा काही उपयोग नाही, आपल्या देशात ये परत. आणि बाबा आमदार समाजसेवेसाठी म्हणून झाले होते आणि त्यांचाच संस्कार माझ्यावरही होते, म्हणून मी परत आलो. औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये खंडपीठामध्ये मी काही वर्षभर प्रॅक्टिस केली. माझ्या मित्रांनी मला दिल्लीला सुप्रीम कोर्टात पाठवलं. असेच आम्ही एक दिवस चहा प्यायला कॅन्टीनमध्ये बसलो होतो. ते म्हणजे शिवाजीचं लग्न झालं नाही, आपल्या भागातलं कोणी नाही. मी सर्वोच्च न्यायालयामध्ये वकिलीला गेलो. फक्त 2 कपडे होते, 2000 रुपये खिशात होते, एकाही माणसाला दिल्लीमध्ये ओळखत नव्हतो. आणि सगळ्या मित्रांनी मला आश्वासन दिलं की बाबा इथली सर्व उच्च न्यायालयाची कामं आम्ही तुझ्याकडे पाठवू. आणि तिथे गेल्यावर मी खासदाराच्या बंगल्यामध्ये ती बरसाती असते तिथे किंवा सतरंजीवर झोपून दिवस काढले. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये माझे दुसरे पक्षकार यायचे, राहायचे, मी त्यांची व्यवस्था करायचो, जायचे दुसऱ्या वकिलाकडे, तरीसुद्धा सगळ्यांना सहकार्य केलं, खूप मेहनत केली. आणि योगायोगानं महाराष्ट्र सरकारचा मी सर्वोच्च न्यायालयामध्ये वकील होतो. 7 वर्ष 97 पर्यंत मी महाराष्ट्र सरकारचा वकील होतो. तिथले सगळे महत्त्वाचे खटले महाराष्ट्र सरकारचे, आमचा मुख्यमंत्री, चीफ सेक्रेटरी यांच्याशी संबंध यायचा. आणि 97मध्ये माझी टर्म शिल्लक असताना मी सरकारी वकील या पदाचा राजीनामा देऊन खाजगी वकिली सुरू केली. आणि करत असताना एकच ध्येय ठेवलं, मला पक्षकाराला न्याय मिळवून द्यायचा आहे. तो गरीब असो, श्रीमंत असो, पैसेसुद्धा न घेता काही खटले मी चालवले. बरेचसे आले माझ्याकडेच, त्यांची राहण्याची, खाण्याची, गाडीची सगळी व्यवस्था करायचो. आज मी अभिमानानं सांगू शकतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातून माझ्याकडे काम आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक कोर्टात मला शिवाजी जाधवला ओळखतात. 2012ला मी तिथे 12 नंतर 8 वर्ष, म्हणजे 2 वर्ष उपाध्यक्ष, 6 वर्ष मी वकील संघाचा अध्यक्ष होतो, ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड असोसिएशन. आणि हे करत असताना सतत दुसऱ्यासाठी काहीतरी करायचं ही तळमळ मनात होती. मी त्या एक आम्ही ट्रस्ट स्थापन केला, आम्ही वकिलांसाठी मेडिकल इन्शुरन्स, इतर काही फायदे देण्यासाठी. आणि त्या ट्रस्टचे चेअरमन माझे मित्र हरीश साळवे साहेब, जे कुलभूषण जाधवची केस फक्त 1 रुपयात लढले भारत सरकारतर्फे, ते चेअरमन, मी मॅनेजिंग ट्रस्टी. आम्ही 6.5 कोटी जमा केले आणि 5 लाख रुपये ग्रुप मेडिकल इन्शुरन्स वकिलांना, कारकुनांना, त्यांच्या कुटुंबियांना मोफत देतो. आम्ही काही प्रीमियम घेत नाही. दरवर्षी मी जवळपास 1 कोटी रुपये वकिलांकडून जमा करतो, ते प्रीमियमचे पैसे आम्ही देतो आणि खूप लोकांना त्याचा फायदा होतो. आणि अशी बरीच चांगली कामं केल्यामुळं मला न प्रचार न करता मला तिथे सुप्रीम कोर्टात सगळ्या भारतातली वकील आहेत त्याच्यात मला अध्यक्ष म्हणून निवडून दिलं. 8-10 वर्ष तर माझ्याकडे भारतातले सर्वात जास्त खटले माझ्याकडे माझ्या ऑफिसच्या थ्रू फाईल व्हायचे. सगळी मोठी मोठी कामं मुंबई असतील, पुणे असतील, बिल्डर्सची असतील, सगळी कामं माझ्याकडे होती. सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत असताना माझ्याकडे महाराष्ट्रातले मोठे नेते, त्यांची कामं महत्त्वाची माझ्याकडे होती. शरद पवार साहेब त्यांच्या बऱ्याचशी कामं माझ्याकडे होती. महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर डिस्प्यूट असतील किंवा बारामती कॉलेजेस असतील, त्यांच्या कार्यकर्त्यांची कामं, तर ते एकदा दोनदा मला त्यांच्या खाजगी विमानानं सुट्टी असताना दिल्लीला नेलं आणि स्टे मिळवून दिला मी त्यांना. कमल किशोर कदम साहेबांचे सगळी कामं माझ्याकडे होती. असे कितीतरी नेत्यांची कामं माझ्याकडे तिथं सर्वोच्च न्यायालयामध्ये आहेत. मी ॲडव्होकेट्स असोसिएशनचा अध्यक्ष असताना ऑल इंडिया कॉन्फरन्स घेतली, त्यात राष्ट्रपती रामनाथ कोविंदजींना मी बोलवलं होतं आणि तिथे त्या कॉन्फरन्सला बरेचसे हायकोर्ट जजेस, सुप्रीम कोर्ट जजेस, भारतातली वकील मंडळी अशी अशी मंडळी इथे आली होती. हे जेव्हा मी सुप्रीम कोर्टात गेलो औरंगाबाद खंडपीठातून, मराठवाड्यातला पहिला वकील आणि सबंध महाराष्ट्रातून आमच्या वेळेस फक्त 10-15 वकीलच होते. आज तिथे 400-500 तिथे वकील आहेत. मी बऱ्यापैकी तिथे स्थायिक झालेलो आहे. माझी पत्नी गायनेकॉलॉजिस्ट आहे, तिचं स्वतःचं हॉस्पिटल आहे 25 बेडचं. माझा मुलगा सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्या 5 वर्षापासून वकिली करतोय. माझी मुलगी आत्ता 11वीला आहे. आता पुढच्या वर्षी ती उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जाणार आहे 12वीनंतर. आता बाकी इतर विषयावर मी पुढच्या भागामध्ये मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. धन्यवाद.